चौंडीतील मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे राज्याचे लक्ष. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी किती निधी मिळणार याचीच राजकीय वर्तुळात चर्चा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चौंडी येथे आज दुपारी 12:30 वाजता मंत्रिमंडळ बैठक होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 36 कॅबिनेट व 5 राज्यमंत्री, विविध विभागाचे सचिव, प्रशासकीय अधिकारी बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे दुपारी 12 वाजता हेलिकॉप्टरने चौंडी येथे आगमन होणार आहे. त्याच्यासाठी 5 हेलिपॅड तयार करण्यात आली आहेत. तसेच वाहतुकीची गर्दी होऊ नये यासाठी वाहनतळ, रुग्णवाहिका, 265 फूट लांब आणि 132 फूट रुंद आकाराचा मंडप आहे. चौंडीत मान्यवरांच्या आगमनानंतर अहिल्यादेवींच्या स्मारकाला वंदन करून दुपारी 12:30 वाजता मंत्रिमंडळ बैठकीला प्रारंभ होईल. सुमारे 1.5 तास ही बैठक चालणार आहे. या ऐतिहासिक बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय होणार आहे. या निर्णयात अहिल्यानगर जिल्ह्यासाठी मोठा निधी उभारला जाण्याची शक्यता आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे जिल्ह्यासाठी सर्वाधिक निधी मिळावा यासाठी या बैठकीत मुद्दे उपस्थित करून निधी मिळवतील अशी आशा सर्वांना लागली आहे. बैठक संपल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह मंत्री, आमदार, अधिकारी आणि इतर पाहुण्यांचा पाहुणचार होणार आहे. यामध्ये पुरणपोळी, सीपी आमटी आदी मेनू ठेवण्यात आलेला आहे. हा मेनू तयार करण्याचे काम सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालेले आहे. या बैठकीमुळे जामखेड तालुक्यातील रस्त्यांचे भाग्य उजळले आहे. सर्वच रस्ते चकाचक झालेले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.